आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजची बातमी.
विद्यामंदिर शिवापूर शाळेतील बदली झालेल्या शिक्षकांना भावनिक निरोप. कुंभोज राहुल रत्नपारखे. नेज शिवपुरी येथील विद्यामंदिर शिवापूर शाळेत गेली साडेसात वर्षे अध्यापनाचे काम करणारे शिक्षक फिरोज शिकलगार, बाबासो अवघडी यांची दुसऱ्या शाळेत बदली झाल्याने भावनिक वातावरणात त्यांचा निरोप समारंभ संपन्न झाला. समारंभाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष धीरज कांबळे होते. या समारंभाचे आयोजन शाळा व्यवस्थापन समिती, पालक व शिक्षक यांचेकडून आयोजित करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थी व पालकांच्या डोळ्यात अश्रू दाटले होते. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीकडून व पालकांकडून दोन्ही शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. शाळेकडून व विद्यार्थ्यांकडूनही दोन्ही शिक्षकांस भेटवस्तू देण्यात आली. यावेळी शाळेतील मुलामुलींनी आपल्या आवडत्या शिक्षकांचा निरोप केक कापून केला. यावेळी दोन्ही शिक्षकांकडून शाळेला पाच हजार एक रुपयांची देणगी देण्यात आली. तसेच शाळेत बदलीने हजर झालेले राजेंद्र चौगुले व राजेंद्र भोसले यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी श्रेया कांबळे, रितिका दुधाळे, संघर्षा कांबळे, मैत्रयी कांबळे, श्रीतेज खोंद्रे, आराध्या सस्ते, आराध्या कांबळे या विद्यार्थ्यांनी आपल्या आवडत्या शिक्षकांच्या विषयी मनोगत व्यक्त करताना त्यांना आपले अश्रूही रोखता आले नाहीत. धीरज कांबळे, अशोक सस्ते, भाग्यश्री पाटील, मोजेस घाटगे, अशोक सावंत, उमेश घाटगे, काशीनाथ कांबळे यांनी आजपर्यंत शिक्षकांनी केलेल्या उत्तुंग कामगिरीचा गौरव केला. शेवटी समारंभ संपल्यानंतर विद्यार्थिनींनी आपल्या आवडत्या शिक्षकांना मिठी मारून आम्हाला सोडून जाऊ नका म्हणून टाहो फोडला. या कार्यक्रमास शाळा व्यवस्थापन समिती सदस्य सूर्यकांत कांबळे, पूनम कांबळे, सोनाली लोंढे, अश्विनी चव्हाण, अश्विनी गोंधळी, निर्मला खोंद्रे, पंकजा घाटगे, काजल कांबळे तसेच पालक, ग्रामस्थ व विद्यार्थी उपस्थित होते.
हां, बोला की. या की, चालू आहे अजून कार्यक्रम, या. होय होय, या. हां, ठीक आहे. काय झालं?
कार्यक्रमाचे स्वागत शाळा व्यवस्थापन समिती उपा उपाध्यक्षा मिलन सस्ते यांनी केले तर आभार सुनंदा नलवडे यांनी मानले.
हां, त्यात ना या की, आणि आहे जरा वेळ. हम्म.
आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.
हम्म?
येतो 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 येतो, निश्चित येतो.
रडायचं नाही का? ताप ताप आहे ताप ये सगळ्यांना, ताप येत नका. आहे रे, आहे का बसा, रडायचं नाही. सर काय म्हणतो?
वेळ गेला जरा.
हा?
होय.
चौदा शाळा.
अरे बापरे.
चाल चाल देऊ.
सर, हे घेतला काय? घेतला नाश्ता? ओके.
चला पालक.